मध्ये पहिली गोष्ट, पाणी चांगला असेल तर भूमी चांगली होईल. म्हणा, पाणी चांगला असेल तर भूमी चांगली होईल. जसं इथलं यरीहोचं काय गडबड झालेली आहे, पाणी खराब असल्यामुळं तिथल्या लोकांनी शेती करायचं सोडून दिलेलं आहे. आज अशा पाळक लोकांमुळं विश्वासू लोकांच्या भूम्या नष्ट झालेल्या आहेत. आज आम्ही इथं बघतो, दुःख वाटतंय आम्हाला.
हालेलुया.
लग्नाला जातो तर हळदीचे कार्यक्रम चाललेले आहेत. हळद कुठं लिहिलेलं आहे वचनामध्ये?
बांगड्या, चुडे, बांगड्या, हळदी, मेहंदी,
मेहंद्या काढणं चाललेलं आहे, चाललंय, हळद लावणं चाललंय.
हार मंडपामध्ये.
जे पत्रिका आम्ही बघतोय तर दुःख वाटतंय की असलं ख्रिस्ती जीवन, बेचव जीवन हे जगत आहे आणि दुसऱ्याला पण नाशामध्ये घालत आहे. पहिलं पाळक हे वचन माझ्यासाठी पण आहे. मी पाळक आहे तर माझ्यामध्ये तो खारटपणा गेलेला असल तर हे माझी भूमी आहे, तुम्ही तुमच्यामध्ये काहीच वचन काम करणार नाही, तुमच्यामध्ये चमत्कार सुद्धा होणार नाही, भूत तुमच्यामधून निघून जाणार नाही, तुम्हाला देव चा हिलिंग सुद्धा देणार नाही. जर माझ्यामध्ये ते पाणीचं जे जल आहे चांगलं नसेल तर, माझ्यामध्ये जर ते मीठ नसेल, मी बेचव वागत असेल तर तुमची जी भूमी आहे जमीन म्हटलेली ती नष्ट होऊन जाईल. हालेलुया. आज आम्ही काही काही ठिकाणी चाललो, आम्ही कुणाला टीका करत नाही. सांगण्यात आता हे ऑनलाईन आहे, त्याचं रेकॉर्डिंग होतं, हे नंतर भरपूर लोक बघतील, त्याच्यासाठी मी सांगत आहे. लग्नाला चाललोय, हळदीचा कार्यक्रम चाललेला आहे, चुकी चुकीचं वचनात कुठं हळद आणि मेहंदी लिहिलेली आहे. ह्याच्यामुळं काय व्हायलेलं आहे, देवानं दिलेलं वचन आहे की तुम्ही पृथ्वीचे मीठ आहात. पहिला पाळक जो आहे तो मिठासारखा नवीन पात्र पाहिजे. जर त्याच्यामध्ये ते चव असेल तर ती भूमी चांगली होईल. जर मी चुकीचा वागलो तर तुम्ही आशीर्वादित होणार नाही. आज ही तर परिस्थिती ती चाललेली आहे. बेचवपणा, त्याच्यातला खारटपणा गेलेला आहे. आणि जर अलिशाला बेचव झालेलं जर मीठ दिलेलं असतं तर त्या पाण्यामध्ये चमत्कार झालाच नसता. जर खराब कोणी मीठ आणून दिलं असतं, साहेब साहेब अलिशा साहेब बाबा हे घ्या मीठ, आणि ते जर एक्सपायर झालेलं मीठ असतं आणि त्यानं टाकलं असतं तर चमत्कार झाला नव्हता. कारण ते मीठ चांगलं होतं. काय होतं? त्याच्यामध्ये चव होती. हालेलुया. तुम्हाला काय सांगायचंय मला की देवानं जे सांगितलेलं आहे, आज असे कित्येक सेवक, त्याच्यात मी पण आलो, जर माझ्यामध्ये जर चव नसल, मी जर चुकीचं वागत असल, माझ्यामधलं जर खारटपणा जर मी काढून टाकत आहे तर तुमच्या भूमीमध्ये ते जसं यरीहोमध्ये चाललं होतं ना तसं होणार. ती भूमी काय होणार? बंजर होणार, तिथं काहीच पिकणार नाही.
हालेलुया. काय पिकणार नाही तिथं? काहीच पिकणार नाही, वसाड असणार. हालेलुया. सांगण्याचं तात्पर्य काय की आपण आज अशा परिस्थितीमध्ये जगत आहोत. देवानं जे वचन दिलेलं आहे की तुम्ही तुमच्यामध्ये मीठ असू द्या. आज हे लोक जे आहेत, हे जे व- तिथं म्हटलेलं आहे की पात्र, नवीन पात्र सांगितलं अलिशानं, जुनं नाही. एक नवीन पात्र आणा आणि त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि ते मीठ त्या पाण्यावर ओतायचं, म्हणजे ती भूमी काय होईल? त्या पाण्यामुळं चांगली होईल, तिथं चांगलं पीक येईल. हालेलुया. तसं आजची परिस्थिती काय झालेली आहे? आज जे आम्ही बघतो तर एकदम बेचव, ख्रिस्ती जीवन बेचव झालेलं आहे, पाळकाचं जीवन बेचव झालेलं आहे. म्हणा, कशामुळे झालेलं आहे? तर वचनाचं नॉलेज नाही. हालेलुया.